एकता महिला मंच येळंब आयोजित निर्भया पथक बार्शीचे सदस्यांसाठी मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी येळंब तालुका बार्शी येथे एकता महिला मंच यांच्या वतीने सदस्यांसाठी व गावातील महिलांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात, त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक बाबासाहेब घाडगे बोलताना म्हणाले की, महिलांची छेडछाड किंवा इतर कोणत्याही प्रकारचा अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, तसेच कोणतेही तक्रार अडचण असेल तर निर्भया पथकाशी संपर्क साधा, निर्भय पथक तुमच्या भक्कमपणे पाठीशी उभी आहे असे प्रतिपादन त्यांनी केले. तसेच महिला पोलीस नम्रता गटकुळ बोलताना म्हणाल्या की, महिलांवरील अत्याचाराच्या घटना रोखण्यासोबतच अशा घटना घडल्यास महिलांनी काय पावले उचलावीत आणि आपत्कालीन परिस्थितीत कोणाशी संपर्क साधावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या पथकाचे उद्दिष्ट महिलांमध्ये जनजागृती करणे आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे हे आहे. तसेच महिलांच्या सुरक्षेबाबत विविध कलमांची माहिती देत त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती निर्भया पथक बार्शीचे प्रमुख बाबासाहेब घाडगे, महिला पोलीस नम्रता गटकुळ तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच यावेळी एकता महिला मंच येळंब येथील वर्षा पाटील, तारामती काळदाते, आशा पाटील, पल्लवी काळदाते, अश्विनी गलांडे, विद्या पवार, वैशाली पवार, उषा गलांडे, सुप्रिया पाटील, शकुंतला कदम, लता कदम, कामिनी काळदाते, स्वाती गलांडे इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा पाटील यांनी केले तर प्रास्ताविक स्वाती गलांडे यांनी केले तर आभार कामिनी काळदाते यांनी मानले.